आता देशमुखवाडी ग्रामस्थ या नात्याने काय सांगाल? माझ्या आमदार साहेबांना इथं तुम्ही शेळके साहेबांना उमेदवारी मिळावी म्हणून इथं ब- भेटायला आलेला आहे, काय सांगाल?
कसं आहे, शेळके साहेबचं नेतृत्व चांगलं आहे हो. शेळके साहेबांनी आता कसं आहे, आमच्या भागात ॲम्ब्युलन्स दिली आणि बरेच कामं शेतकरी आपलं चालणं असताना त्यांचा स्वभाव म्हणजे एकदम शांत स्वभाव असताना आहेत, सगळ्या प्रेमळ आहेत, चांगलं चांगलं बोलते सगळ्या सगळं.
बर,
त्यांचं अपेक्षा आहे की बाबा आम्हाला यावेळेस मला तिकीट भावने दिले, हे जर तर आम्हाला काय तर पुढं तुमचं कल्याण कार्यासाठी काय तर आम्हाला वेळ भेटावं, ह्यासाठी त्यांचं म्हणणं आहे. दुसरं काय, हो विकासाचं काम आहे, विकास लय त्यांनी भरपूर केला तर.
विकासाचं काम आहे का शेळके साहेबांचं केलाय?
हो लय विकास केला आहे, हेच म्हणणं.
गोरगरीब जनता त्यांच्याकडे गेल्यानंतर कधीच ते मोकळ्या हाताने पाठवत नाहीत की बाबा, किंवा ते जातीभेद कधीच करत नाहीत की हा मराठ्याचा आहे, हा धनगर समाजाचा आहे, हा कधीच करत नाहीत.
गोरगरीब पाठवणं बी येत नाही. हां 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 दणका तसले काम करत नाहीत.
त्याच्यामुळे आम्ही मराठा समाज, आम्ही देशमुखवाडी त्यांच्या पाठीशी ठामपणे शंभर टक्के उभा आहे आणि ठाम शंभर टक्के उभा राहणार आहे.
हां
तुम्ही काय सांगाल, शेळके साहेबांनाच उमेदवारी का मिळावी?
नाही, शेळके साहेबांचं काम चांगलं आहे. आता ॲम्ब्युलन्स दिली आहे का लोकांना, गोरगरिबांचे आधी कुरबावीत त्यांनी सभा मंडपालाही पैसे दिले ते.
हां सभा मंडप हे वगैरे केला, पैसे दिले गावाचा गावासाठी.
बाकीच्यांनी काय म्हणजे हे करत नाहीत. मग शेळके साहेब लक्ष देतात इकडे तिकडे, कामाचा माणूस आहे म्हणूनच शेळके साहेबांना आपलं सपोर्ट आहे.
कामाचा माणूस ठामपणे शेळके साहेबांच्या पाठीशी तुम्ही.
हो, आम्ही तर ठामपणे देशमुखवाडी ठामपणे.
ओके, तुम्ही काय सांगाल मामा, शेळके साहेबांनाच उमेदवारी का मिळावी असं तुम्हाला वाटतं?
कसं आहे, त्यांनी आतापर्यंत कामं केलेली ती. आमचं मतदान ह्याच्या अगोदर नव्हतं, आता कामं केली ती म्हणजे आता त्यांच्या पाठीमागे आम्ही राहणारच. हा, मग कामाच्या माध्यमातून आम्ही राहणार, कारण त्यांनी काम केलं.
कामाच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्या ओके, तुम्हाला काय वाटतं, युवक म्हणून तुम्ही कसं पाहताय, आता शेळके साहेबांनाच उमेदवारी का मिळावी?
शेळके साहेबांचं काय झालं ते आता क- कार्यकर्ता धडाडीचा आहे. लोक गोरगरिबापर्यंत जायचं किंवा कार्य कोणाचं बी काम असू द्या किंवा कामाचा माणूस काय होतं की लोकांना आत्ता सध्या ह्या ह्या घडीला काम करणारा कार्यकर्ता पाहिजे.
बरोबर
लोकांच्या काही गरजा असतील त्या गरजा जर पूर्ण झाल्या तर कुठला नेता असं नाही की बाबा त्याच्या प त्यांनी त्याला ते कार्य केलं आणि त्याला मतदान नाही द्यायचं. कारण शेळके भाऊसाहेबांचं कार्य असं आहे की कंटिन्यू आता लहान असो किंवा बारका असो किंवा मोठा कुठलं बी कार्य असू द्या, ते एक तळागाळापर्यंत काम करण्याचं, म्हणजे गाव असू द्या किंवा महत्त्वाचे नाही जातीभेद नाही, जातीभेद महत्त्वाचा असला की द्वेष निर्माण झाला, लोकांमध्ये प संभ्रम निर्माण होतोय.
बरोबर,
म्हणून काय होते, कार्यकर्ता चांगला आहे आणि आयुष्यभर हे कार्यकर्ता चांगलं आणि लो गोरगरिबांचे काम कार्य करेल म्हणून आम्ही पूर्णपणे आता शेळके भाऊसाहेबांना शब्द दिला आहे आणि इथून पुढं काम करतोय आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्यालाच आम्ही मतदान देऊ.
ओके, धन्यवाद.